असके म्हणजे कंटेंट तुझा आणि उन्हात माल तापायला लावतो काय भाड खाव.
तुला का मला जमलं नाही
तर तुम्ही बघू शकता, हे असं काहीतरी आहे. तिथे वर जे आहे ना, तिथे वर तिथे लोक माझे त्यांना ना लय वेळा अशी भूतनी दिसलेली आहे. <laughs> हे मग आता हे आम्ही आतमध्ये चाललेलो आहे, तुम्ही बघू शकता. <laughs> मी आणि माझा भाऊ ये ना, मी आणि माझा भाऊ आहे. हा का?
ए, माणसं
नाही नाही, राहून दे राहून दे. हो का? हे काय, अरे लाजायचं नाही रे जे.
हगली घासत
हो का? इथे ना जरा
हगले घासत म्हण ना.
हे तिथे जायचं बसाडा. <laughs> इथं काय कबुतरांचं ती गु बी पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
भूताचा वाडा, भूताचा.
भूताचा वाडा. हे बघा, हे काहीतरी असं दिसतंय, तुम्ही बघू शकता.
घरचीच ना वस्ती घरात.
मायचा भोसडा, मला काही व्लॉगिंग बिगिंग जमत नाही, मीच पहिल्यांदा. हे बघू शकता तुम्ही किती कमजोर आहे.
नीट कर जरा, शिवाय देऊ नको.
अरे तू नंतर ना वाशवरच करणार आहे ना
तर वाचला काय नाही का? नाही वाचलं आता हाय सर टाकणार तू बोलायचं हा, मग
तुझ्या आईला तुझी. हो का? इथं दगड बिगड टाकलेत.
ते जुन्या काळातले खवले तसले ते दगड दगड.
हा, ती खवलन ती. हा हो का? हे असं एकदम पक्क एकदम.
तोंड दाखव माझं. मला तोंड कसं बघू ना. काय का मला दाखव. तिकडून एक पोरगी बघते त्यामुळे म्हणलं हा हाय चांगले चांगले.
ठीक आहे. बरं हो का? इथं ना एक डॉक्टर राहतो, खूप जुनं आहे हे.
बदल चला बदल.
होय, ते ही ह्यांचीच आहे ना रे, ही ह्यांचीच जागा आहे मला असं वाटतं की.
डॉक्टर
बघा तुम्ही बघू शकता हे ही इथं काहीतरी हे असं आहे हो. तुम्हाला पलीकडचं दाखवतो आम्ही, तसं काही टेन्शन नाही.
ए दिसून दिसून येईल पुढे जाऊ जाऊ.
हो का? इथं लाकडे बिकडे आहेत, हो का? तुम्ही बघू शकता. हे आता फार खंडर झाले इथं. हो का? हे का इथं ना माणसं काटे बिटे टाकलेत, कारण की इथनं पोरं वरती जायची.
नीट बसू कुठल्या काय करतो मॅडम.
ते शिड्या बिड्या तुटलेल्या आहेत. म्हणजे मी एकदा गेलतो माझ्या मित्रांसोबत, लय गांड फाटलेली माझी. हा हा काय असे तिथे वरती आहे ना कबुतरांचे छत्ते छत्ते.
घेऊन चालला का मग द्यावा.
मायचा भोसडा. वरती जायची जागा हो का ही आहे, तुम्हाला दिसत असेल हो का? इथनं वरती जायची जागा आहे आणि इकडं ती ही आहे पाण्याची टाकी.